सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एक घरगुती पौष्टिक अशी पावडर जी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे विटामिन, मिनरल्स आणि वेगवेगळ्या प्रकारची पोषक तत्व देणार आहे. जी पावडर तुम्ही रोज दुधातून घेतली तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती नक्कीच वाढणार आहे आणि तुमचं आरोग्य कायम चांगलं राहणार आहे. ही अशी पावडर आहे जी लहान बाळापासून वृद्धांपर्यंत कोणीही अगदी सहज घेऊ शकतं. बनवायला देखील सोपी आहे आणि बोर्नव्हिटा, हॉर्लिक्स यासारखी यामध्ये जी भरपूर प्रमाणात साखर असते, जी आपल्या आरोग्यासाठी घातक आहे, अशी प्रिझर्वेटिव्ह किंवा जास्तीच्या प्रमाणात असलेली साखर यामध्ये नाहीये. त्यामुळे ही पावडर किंवा हे मिश्रण ही हेल्दी बोर्नव्हिटा म्हटलं तरी चालेल. तुम्ही घरी नक्की बनवून पहा. मी तुम्हाला रेसिपी थोडक्यात सांगते. यासाठी आपल्याला एक वाटी बदाम घ्यायचे आहेत. बदाम थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, तव्यावर हलके भाजून घ्यायचे. भाजल्यामुळे बदाम क्रिस्पी आणि छान बारीक होतात मिक्सरवर, त्यामुळे बदाम हलकेसे तव्यावर भाजून घ्यायचे आहेत. यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी काजू घालायचे आहेत, अक्रोड घालायचे आहेत, खारीक बारीक करून घ्यायची आहे. खारीक आधी वेगळी बारीक करून घ्यायची आहे बिया काढून, आणि ही खारीकची पावडर याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. नंतर याच्यामध्ये अक्रोडची पावडर देखील मिक्स करायची आहे. फ्लेवरसाठी आपल्याला विलायची याच्यामध्ये विलायचीच्या आतले ज्या बिया आहेत त्या विलायचीच्या बिया याच्यामध्ये फ्लेवरसाठी मिक्स करायच्या आहेत. आणि याच्यामध्ये गुळाची पावडर किंवा साखर आपल्याला मिक्स करायची आहे. साखरेऐवजी जर गूळ मिक्स केला तर ही पावडर अधिक हेल्दी बनेल. आणि असे हे सगळे घटक घातले असलेली हेल्दी पावडर आपल्याला बनवण्यासाठी हे सगळे घटक मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरवर बारीक केल्यानंतर एक छान अशी पावडर तयार होणार आहे. ती पावडर आपल्याला एका बरणीत भरून ठेवायची आहे आणि लहान मुलांना दुधामध्ये टाकून बोर्नव्हिटा, हॉर्लिक्स याच्याऐवजी ही पावडर जर तुम्ही दुधात टाकून दिली तर ती खूप हेल्दी असणार आहे. प्रोटीन जी मुलांची रिक्वायरमेंट आहे, वाढत्या वयात मुलांना जे काही विटामिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स लागतात त्याची गरज देखील यातून भागणार आहे. आणि आपण ही घरी बनवलेली असल्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह किंवा नको असलेली केमिकल्स नसणार आहेत. त्यामुळे ही पावडर लहान मुलांसाठी देखील अतिशय फायदेशीर आहे. ऑफिसला जाणाऱ्या लोकांसाठी, म्हणजे ऑफिसमध्ये जाण्याआधी आपल्याला नाश्त्यासाठी वेळ मिळाला नाही मिळाला तरी एक ग्लास दुधात आपण जर ही पावडर टाकून घेतली तर आपला नाश्त्याचं काम होणार आहे. त्यामुळे ऑफिस गोईंग लोकांसाठी देखील ही अतिशय फायदेशीर होणार आहे. कॉलेजमध्ये, शाळेमध्ये असणाऱ्या मुलांसाठी देखील ही फायदेशीर असणार आहे. आणि जे वृद्ध लोक आहेत ज्यांना जेवण जात नाही किंवा काही खावंसं वाटत नाही, आजारपणातून उठलेले आहेत, त्यांच्यासाठी देखील दुधात टाकून तुम्ही ही जर पावडर त्यांना दिलीत तर खूप फायदेशीर असणार आहे. तर ही पावडर तुम्ही घरी नक्की बनवून पहा आणि याचे रिझल्ट्स काय मिळतात, तुम्हाला कशी वाटते ही पावडर हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी देखील घरी अशी पावडर बनवून ठेवली आहे आणि त्याचे खूप बेनिफिट्स आहेत हे मी तुम्हाला सांगू शकते. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.